नमस्कार मंडळी, काल जुनं हिंदकेसरी माळशिरस मैदान संपन्न झालं. मित्रांनो, या मैदानाची फायनलची मानकरी ठरली जोडी म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि घोटचा सर्जा. जबरदस्त अशी गाडी पळाली. आणि मित्रांनो, आज याच मैदानामध्ये एक आदत एक बैल असं सुद्धा मैदान होणार. मित्रांनो, काल याच मैदानात नवम हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जाला हार पत्करावी लागली. मित्रांनो, फायनलला तास पलटी झाल्यामुळे किंवा खांदी बदलल्यामुळे अशी भरपूर कारणे आहेत, परंतु मित्रांनो, फायनलचा गुलाल भेटला एवढंच नवम हिंदकेसरी बकासूर आणि सर्जा फॅन्ससाठी भरपूर आहे. तर मित्रांनो, आत्ता सर्वांना प्रश्न पडला आहे, मूल मुद्द्याकडे वळूया की नवम हिंदकेसरी बकासूर आजच्या मैदानाला येणार की नाही. तर मित्रांनो, अपडेटनुसार आजच्या मैदानाला नवम हिंदकेसरी बकासूर येणार नाही. पेडगाव हिंदकेसरीला पहिल्या दिवशी ओपनला पळून, आदतला पळून, दुसऱ्या दिवशी आदतला पळून बकासूरने एक प्रथम क्रमांक केला होता. परंतु मित्रांनो, आज आपल्याला या मैदानात नवम हिंदकेसरी बकासूर दिसणार नाही अशी अपडेट आली आहे. तर पुढचं नियोजन कसं आहे त्याच्याबद्दल पण मी व्हिडिओ टाकेन. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय गाईज. आणि आजच्या लाईव्हचं प्रक्षेपणसुद्धा तुम्ही आजच्या मैदानाचं प्रक्षेपण STC लाईव्हवरती बघू शकता. Tata, bye bye guys.